आला नाताळ घेऊन आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. श्री एकमुखी दत्त देवस्थान कोल्हापूर, श्री एकमुखी दत्त आखाडा कोल्हापूर यांच्या वतीने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर अखेर श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मठाधिपती श्री संतोष गिरी गोसावी महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिले. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर अखेर चालणाऱ्या या सोहळ्यामध्ये सकाळी सहा ते आठ वाजता काकड आरती व अभिषेक केला जाणार आहे. सकाळी आठ ते अकरा वाजता भिक्षा फेरी व बारा वाजता आरती केली जाणार आहे. तीन ते पाच श्री दत्तयाग व सायंकाळी अष्टगंध मार्चन हा महिलांसाठी कार्यक्रम असेल. सायंकाळी आठ ते दहा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आठ ते दहा महाराजांचा आशीर्वाद व मार्गदर्शन सोहळा आयोजित केला आहे. सायंकाळी दहा ते अकरा निद्रा आयोजित केली आहे. दिनांक चार व पाच डिसेंबर रोजी गुरु महाराजांकडून सिद्ध केलेले रुद्राक्ष भाविकांना सायंकाळी आठ नंतर मोफत दिले जाणार आहे. दिनांक चार डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सायंकाळी चार वाजता भव्य अष्टगंध मार्चन आयोजन करण्यात आले आहे. यात सहभाग घेणाऱ्या महिलांना लकी ड्रॉद्वारे इलेक्ट्रिकल स्कूटर मोफत दिली जाणार आहे. तसेच एक हजार एकशे अकरा महिलांसाठी श्री सद्गुरूंचे सिल्वर कॉईन व देवीची सिल्क साडी दिली जाणार आहे. या कार्यक्रमास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अभिनेता प्रसाद ओक, सौ मंजिरी ओक, गायिका कार्तिकी गायकवाड, गायक कौस्तुभ गायकवाड, गायिका सावनी रवींद्र, ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर मंजुषा कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मठाधिपती श्री संतोष गिरी गोसावी महाराज यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
श्री एकमुखी दत्त महाराजांच्या जन्मकाळ उत्सवास स प्रसाद ओक व मंजिरी ओक उपस्थित राहणार असून कार्तिकी गायकवाड, प्रस कल्याणजी गायकवाड व कौस्तुभ गायकवाड व गायिका सावनी रवींद्र व सगळ्यात म्हणजे उत्सुकता असणारे आपले माननीय मुख्यमंत्री ही देवेंद्र फडणवीस यांचे ओ एस डी ही मंजुषा कुलकर्णी ह्याही त्यावेळी उपस्थित असणार आहेत मुख्यमंत्र्यांच्या कडून व आपले माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री Maharashtra राज्याचे व लाडका भाऊ हे उप ही उपस्थित राहणार आहेत. श्री गुरुदेव दत्त आदेश.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.